नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. गणेश जयंती आहे आणि त्यासाठी मी आज मावा केसर ड्रायफ्रूट्स मोदक बनवणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवायचे आहेत. मी इथे मावा केसर ड्रायफ्रूट्स मोदक बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मावा घेतला आहे. हा मी घरी बनवलेला मावा आहे. दीड लिटर दुधापासून मी हा मावा तयार केला आहे. त्याच्यानंतर काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे दोन ते तीन चमचे पिस्ता, त्यानंतर तीन चमचे काजू, चार चमचे मी बदाम घेतलेत आणि दोन चमचे मनुका घेतले. त्याच्यानंतर पिठी साखर लागणार आहे आपल्याला. इथे मी इथे अर्धा कप घेतली आहे. जर गोड आणखीन वाढवायचं असेल तर मी याच्यामध्ये आणखीन थोडीशी पिठी साखर घालणार आहे. त्याच्यानंतर वेलची पूड, थोडासा केसर घेतला आहे आणि थोडा केसर मी एक चमचा दुधामध्ये घोळवून ठेवला आहे. आपल्याला ड्रायफ्रूट्स थोडेसे रोस्ट करून घ्यायचे तुपामध्ये, तर त्यासाठी मी इथे एक चमचा तूप गरम करत ठेवले. आता तूप थोडंसं थ-, गरम झालं की आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे. मी हा मावा घरी केला आहे. जर तुम्हाला मावा घरी कसा करायचा याची रेसिपी हवी असेल तर नक्की सांगा, मी नक्की व्हिडिओ बनवेन. आता पहिले पिस्ता, त्याच्यानंतर काजू आणि बदाम हे आपल्याला छान मंद आचेवरती छान भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. ड्रायफ्रूट छान एकाच मिनिटभर मी छान भाजून घेतले. आता लास्टला मी गॅस बंद केला आहे. याच्यामध्ये मनुका टाकून घेऊया आणि याही छान परतून घेऊया. तवा गरम आहे त्यामुळे हे छान भाजले जातील. तुम्ही याच्यामध्ये खसखस किंवा अक्रोड टाकलं तरीही चालेल. मला अक्रोड आणि खसखस फारसं आवडत नाही म्हणून मी टाकत नाही. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये भोपळ्याच्या बिया टाकल्या तरी चालतील. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, जे असेल ते टाका. आता आपण हे काढून घेऊया आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. मी हा मावा तीस सेकंदासाठी मायक्रोवेव्ह करून घेतला, थोडासा गरम करून घेतला. हा पूर्ण थंड होता कारण का फ्रीजमध्ये ठेवला होता म्हणून. आता हा आपण काढून घेऊया. आता थोडंसं मिक्स करून घ्यायचं याला. ड्रायफ्रूट्स थोडे थंड झालेत. आता आपण याच्यामध्ये पिठी साखर टाकून घेऊया. गरम असताना पिठी साखर टाकली तर त्याला पाणी सुटेल. एक तीन चमचे मी पिठी साखर याच्यामध्ये टाकते. मिक्स करायचे. त्याच्यानंतर थोडीशी वेलची पूड टाकायची मिक्स करूया आणि उरलेली पिठी साखर आपण माव्यामध्ये टाकायची. याच्यात जर साखरेच्या गुठळ्या असतील पिठी साखरेच्या त्या मोडून घ्यायचे. हा घरचा मावा आहे त्यामुळे परत शिजवायची गरज नाही. जर तुम्ही विकतचा मावा आणला तर त्याला किसून थोडं शिजून घ्यायला लागतं तुपामध्ये. आता याच्यामध्ये आपण पिठी साखर टाकायची, थोडी थोडी करूनच टाकायची. मिक्स करायचे. आणखीन दोन ते तीन चमचे मी याच्यामध्ये पिठी साखर टाकून घेतली. याच्यामध्ये आपण हे केसर टाकलेलं दूध टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर थोडासा आणखीन केसर टाकते मी याच्यामध्ये. मिक्स करायचे. पिठी साखर आणि केसर टाकून मी हाताने छान मिक्स करून घेतले. आता हे जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले होते ते टाकून घेऊया. मिक्स करायचे. मिश्रण छान एकजीव करून घेतले. आता इथे माझ्याकडे मोदकाचा साचा आहे तो घेतला आहे. ह्याला तूप लावून घ्यायचे छान असं सगळ्या बाजूनी, जेणेकरून आपले मोदक ह्याला चिकटणार नाही. आता याच्यातलं थोडं मिश्रण घ्यायचे आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचे अशा पद्धतीने. बंद करायचे. एक्स्ट्राचं मिश्रण आहे, जास्तीचं मिश्रण ते काढून घ्यायचं. खालून पण छान बंद करून घ्यायचे. याच्यात टाकल्यानंतर आता आपण काढून घेऊया. किती सुरेख मोदक झाला आहे. आता अशाच प्रकारे मी सगळे मोदक करून घेते. गणेश जयंतीसाठी बाप्पाच्या नैवेद्याला घरच्या घरी मावा केसर ड्रायफ्रूट्स मोदक आणि पेढे बनवून तयार आहेत. मी थोडेसे पेढेसुद्धा केले आहेत. माझ्या मुलाला पेढे खूप आवडतात म्हणून मी पेढे केले. तर कशी वाटली आजची ही पेढे आणि मोदकाची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही या गणेश जयंतीला बाप्पाच्या नैवेद्यासाठी हे मावा केसर ड्रायफ्रूट्स मोदक आणि पेढे घरच्या घरी नक्की ट्राय करा. घरी बनवलेले मावा केसर ड्रायफ्रूट्स मोदक आणि पेढे बनवून तयार आहेत. खूप सुरेख दिसत आहेत आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. तुम्ही या गणेश जयंतीला घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आजचा कुकिंग ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.